नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. हरभरा बाजारभाव एप्रिल मेमध्ये काय अंदाज आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. हरभऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन ते चार व्हरायटी आहे. चाफा आहे, गोल्डन आहे, त्यानंतर काबुली आहे आणि त्याच्याबरोबर आपला गावठी लाल हरभरा आहे. महाराष्ट्रात हरभऱ्याचे जे मुख्य जिल्हे आहे यांच्यामध्ये जालना असेल, अमरावती असेल, बीड असेल, मालेगाव असेल, त्याचबरोबर नाशिकचा काही पट्टा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र सर्व ठिकाणी हरभरा मोठ्या प्रमाणात केला जातो. याच्यामध्ये जर आजच्या मितीला हरभऱ्याचे बाजार जर बघितले, जर तो काबुली चणा आहे तर आठ हजारच्या पुढे गेलेला आहे आणि जो काही लाल हरभरा आहे किंवा चाफा हरभरा आपण जो म्हणतो तो पाच हजार सहा हजारच्या घरात सर्व ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील आत्ताचा हरभरा लेटेस्ट अपडेटेड रेट असा आहे का बघा, पन्नास ते साठ रुपये जो काही तुमचा गावठी आपण ज्याला म्हणतो किंवा जो चाफा हरभरा आहे हा काबुली जो आहे सत्तर ते नव्वद रुपयापर्यंत काही ठिकाणी काही मार्केटमध्ये गेला आहे. महाराष्ट्रात जे काही हरभरा पिकवणारे म प्रमुख शहर आहे त्याच्यामध्ये जळगाव असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या ठिकाणी सर्वात जास्त हरभरा होत असतो. परंतु आत्ता बाजारभावाचं विश्लेषण जर आपण असं बघितलं तर हरभरा नुकताच आता काही ठिकाणी पन्नास टक्के ठिकाणी येण्यास सुरुवात झाली आहे. परंतु हरभऱ्याचे जे काही प्रॉडक्ट्स आहे ते डाळ असेल किंवा इतर जे काही वेगवेगळे पदार्थ असतील यांच्यामध्ये तो हरभऱ्यापासून जे काही आपल्याला पदार्थ बनवायचे यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हरभरा डाळ असेल किंवा इतर जे काही बेसन असेल किंवा इतर जे काही बाय प्रॉडक्ट्स असतील, परिणामी हरभऱ्याची मार्केटमध्ये शॉर्टेज येण्याची शक्यता आहे आणि बाजारभाव जो काही आपल्याला लाल हरभऱ्याला आहे तो साठ सत्तर रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि जो काही तुमचा गोल्डन असेल किंवा चणा असेल, काबुली चणा असेल, हा काबुली चणा नऊ हजार दहा हजारपर्यंत येत्या काही दिवसामध्ये जाऊ शकतो. मागच्या महिन्याचा अंदाज जर घेतला तर काबुली चणा पुणे, मुंबई या ठिकाणी नऊ हजाराला टच करून आलेला आहे. परंतु इतर जो काही ॲव्हरेजचा आहे बाजारभाव हरभऱ्याचा बाकी सर्व व्हरायटीचा पन्नास ते साठ रुपये आहे, तो सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील हरभऱ्याची डेली अपडेट्स आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. जर आपणास बघायचे असेल तर तो व्हिडिओ आपण डिटेल्समध्ये बघू शकता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये चणा हा महत्त्वाचं पीक आपल्याला बघायला मिळतं. चणामध्ये जर महत्त्वाच्या बाजारपेठेचं विश्लेषण जर केलं तर बाहेरच्या राज्यांमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात चणा हा आयात निर्यात होत असते. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.